आज रविवार आहे, आज आपण सकाळचा व्यायाम फक्त चालण्याचा करतोय. दहा मिनिटं माझ्याबरोबर चालायचं आहे, थोडं जंप करायचं आहे, भरभर चालायचं आहे, फक्त चालण्याच्या कार्डिओ मुवमेंट याला म्हणायचं आपण. कार्डिओ मुवमेंट करणार आहे. ज्यांना बी पीचा त्रास आहे त्यांनी फक्त शिस्तीत तोंड उघडायला लागलं, समजा नाकाने श्वास घेतोय, तोंड उघडून जर श्वास व्हायला लागला की थांबायचं. साधं गणित, लय स्पीडमध्ये करायचं नाही, थांबून थांबून केलं तर चालतंय. शिस्तीत चाला, चालतंय. जे चालता येत नाही, उभं राहता येत नाही त्यांनी ठीक आहे, खुर्चीवर बसून नुसतं पाय वर खाली करा, पाय बाजूला घ्या, साध्या साध्या स्टेप करा, असं काही नाही. व्यायामाला कारणं सांगू नका, कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची आहे. फक्त करा, शंभर टक्के करा. आणि मी त्याच्याबरोबर आज का दहा मिनिटं चालायचं त्याच्याबरोबर माहिती सांगेन. समज गैरसमज आपल्याला त्यातून पण बाहेर पडायचं आहे. ठीक आहे, दहा मिनिटं चालू करतोय. हाच व्यायाम तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम केला तर आपल्या दिवसाचा तीस मिनिटं workout झाला. सुरू करतोय. हां, मी भरभर भरभर जॉगिंग करतोय, तुम्ही पण नॉर्मल नॉर्मल, मी बोलत बोलत करतोय, तुम्ही फक्त ऐकत ऐकत करा. वजन आणि पोट कमी करण्यासाठी आपल्याला काय लागतंय, काय खायचं आणि काय बर्न करायचं. बर्न करायचं म्हणजे थोडक्यात हालचाली करायच्या, मुवमेंट करायच्या. खाण्यामध्ये मी तर म्हणतोय सगळंच खावा, पण प्रमाणात खावा. बिनकामाचं सगळ्याच गोष्टीला आपण नावं ठेवतोय, त्या भाताला पण नावं ठेवतोय, चपातीला पण नावं ठेवतोय. मग त्या शेतकऱ्याने काय भात पिकवायचा का नाही पिकवायचा, गहू पिकवायचं का नाही पिकवायचं, हां खाणार काय? हा सगळा म्हणजे वेट लॉसवाल्यांनी सगळा गेम केलाय. गेम म्हणा तुमच्या भाषेत, म्हणजे माझ्या भाषेत हे डोक्यातनं काढूया आपण. आपण काय जे खातोय त्याच्या हालचाली करायच्यात, एवढं डोक्यात ठेवा. त्याला फक्त हालचाली करायच्यात, मग त्याचं त्याचं काम सुरळीत चालू ठेवतंय. और फक्त काय जास्त खायचं नाही, एवढंच साधं गणित. आणि ज्यांना गुडघा दुखतोय, गुडघा दुखतो कधी तुम्ही असं आपटला तर फोल्ड करायचा आणि पुढच्या दिशेने गुडघा घ्यायचा, रनिंग होते. समजा नुसता पोटाचा व्यायाम मारला तर पोट कमी होत नाही, पूर्ण body त असा workout ठेवायचा. दहा मिनिटं आपण टायमर लावलं का बघूया, लावलंय. दहा मिनिटं कंटिन्यू करायचा आहे, सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम. जर नवीन पहिल्यांदा video बघताय त्यांनी सुरुवातीला फक्त पाच मिनटं, सहा मिनटं किंवा सात मिनटं एवढंच करायचं आहे, पण कंटिन्युटी ठेवायची आहे, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. साध्या साध्या स्टेप आहेत, लय सोपं आहे, व्यायाम करणं सोपं आहे, पण करायची इच्छा पाहिजे, केलीच पाहिजे. चांगलं राहायचं आहे, चांगलं जगायचं आहे, healthy राहायचं आहे, फिट राहायचं आहे, तर कॅलरीज बर्न करायला चालू केलं पाहिजे. कॅलरीज बर्न म्हणजे काय, जे खाल्लंय त्याची ऊर्जा तयार करायची आहे. मग ती ऊर्जा कधी होते की शरीरातल्या व्हिजरल fat म्हणजे आतली fat, त्या पोटाच्या जी दिसते ही स्किनवरील दिसते fat, त्वचेवरच्या खालची, आणि त्वचा त्याच्या आतमध्ये पण एक व्हिजरल fat म्हणून असते. सायन्समधलं शब्द लय आठवत बसलं की तुम्ही मग काय कळणार नाही आपल्याला. तर त्या फॅटचा त्याला जाळायचं आहे, त्याला बर्न करायचं आहे, त्याला काडी लावायची आहे. थोडक्यात त्या Fatloss काडी लावायची आहे, पण काडी व्यायामाच्या स्वरूपातून लावायची आहे. मी मेणबत्तीचं उदाहरण दिलं तसं मेणबत्तीगत म्हणजे की तुम्ही जेवढं normal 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 workout करणार त्या workout च्या नुसार हळूहळू हळू ते वितळायला चालू होतंय. body गरम होते व्यायामानं. उन्हात बसून नाही म्हणत मी, उन्हात बसून नव्हे, व्यायाम चालू केला की body गरम व्हायला चालू होते. जसं जसं गरम होत जाईल तसं तसं आतल्या Fatla म्हणजे वितळण्याला सुरुवात होईल. Marathi भाषेत सांगितल्यामुळे तुम्हाला लगेच बऱ्यापैकी समजेल. जर कोण वाटलं हे काय तर सांगतंय किंवा असंच काय आहे तसंच काय आहे, सायन्स पद्धतीने एकट्याला समजावून सांगितलं जाईल. मेटाबॉलिझम हे ते लय काय काय B M I B M R सगळ्याच गोष्टी सांगेन, पण निवांत. आमच्या सर्वसामान्य लोकांना कुठे मध्ये येऊन डिवचत बसू नका. <clears throat> त्यांना डोक्याच्या आत जाऊ दे, डोक्याच्या बाहेरच्या बाहेर घालवू नका. काय परत कोणतरी औषधवाले येतात, तुम्ही हे बंद करा ते बंद करा, तुमचा बी एम आय एवढा आहे, तुम्ही दिसताय तीस वर्षाचा आहात, दिसताय साठ वर्षाचं, दिसू दे, काय अडचण नाही. त्यांना आतापर्यंत माहीत नव्हतं, आता त्यांना कळायला लागलंय मी काय केलं की काय होतंय. त्या गोष्टी आपण हळूहळू करायला चालू करतोय, त्याच्यामुळं बिनधास्त राहायचं. खायचं आहे सगळं पण प्रमाणात खायचं आहे आणि त्यालाच बर्न करायचं आहे. अहो तुमच्या जवळ स्ट्रेंथ स्टॅमिना वाढेल, <clears throat> तुम्हाला काहीच वाटणार नाही. बरं तुमचं कुठलं पोट, आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, घरातच खायचं आहे आणि मग कमी करायचं आहे. जास्तीत जास्त उपयोग हा हालचालींचा करा. उगाच हे खाऊ का ते खाऊ का ते खायला नको हे खायला नको लय कन्फ्यूज होत बसू नका. ह्याच्या अगोदर असं कोण बघत होतं का? आहे ते खातात पण ते का काम जास्त व्हायचं त्यांचं. आत्ता आपल्याला काळाप्रमाणे बदलणं पण गरजेचं आहे. आपल्या हाताखाली गाड्या आल्यात, गाडीचा वापर केलाच पाहिजे, त्याशिवाय आपली कामं कमी वेळेत होणार नाहीत. पण जो काही वेळ उभा राहायला मिळतोय, उभा राहायला म्हणतोय, हे उभा राहूनच करायचं आहे. तुम्हाला म्हटलं का मी jim लावा, तुम्हाला म्हटलं का हेच साहित्य घ्या, ह्याच्यावर व्यायाम करा, काहीच नाही म्हटलेलो. फक्त तुम्ही घरात असा, ऑफिसमध्ये असा, कुठेही असा, कुठेही म्हणतो मी, साधं आहे काय, दोन बाय दोनच्या फरशीवर, दोन बाय दोनच्या जागेवर उभा राहिले व्यायाम चालू झालाय. साध्या साध्या गोष्टी आहेत, साध्या साध्या स्टेप आहेत, करायच्या आहेत आणि एकदम healthy आणि फिट राहायचं आहे. आता सकाळची सुरुवात कशी करायची आहे, मी diet प्लॅन टाकत असतोय. बऱ्याच वेळा diet प्लॅनमध्ये मी चार चार वेळा खायला सांगतोय. लोकांना वाटतं एवढं खाऊन वजन कसं कमी होणार. मी काय सांगितलंय की चार वेळा थोडं थोडं खायचं आहे, म्हणजे चावून चावून ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस आपल्याला body ला जेवढं पाहिजे तेवढंच body घेते. मी तुम्हाला कधी म्हटलंय का उलटी होईपर्यंत खावा?
कधीच म्हटलेलं नाही. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला गळ्यापर्यंत येईपर्यंत खायला कोणी सांगितलं तुम्हाला? खायचं आहे, थोड्या थोड्या वेळानं थोडं थोडं न्यूट्रिशन द्यायचं आहे. मग त्याचा तुम्हाला अजून काय जणांना क्लिक होत नाही की काय खायचं, कसं खायचं, किती खायचं. ह्या साध्याच गोष्टी आहेत पण शंभर टक्के उपयोगाच्या आहेत. ह्या जर तुम्ही स्वतः अंमलात आणल्या तर ह्याचा रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के येणार आहे. आता ह्याच्यामध्ये अपवाद शंभर टक्के असतो सगळ्याला, नाण्याला दोन बाजू असतात, छप्पा काटा हा ठरलेलाच आहे. त्याप्रमाणे मी सगळ्यांना जेव्हा मी माहिती सांगतोय मग सगळ्यांना शंभर टक्के तसा रिझल्ट येईल असं सांग शक्यच नाही. काही ना चांगला येईल, काही ना निगेटिव्ह येईल. मग असं नाही की आज ज्याला आज रिझल्ट चांगला आला म्हणजे मी चांगला असं नाही म्हणत मी, किंवा मी सांगितलेली पद्धत चांगली असे म्हणत नाही. ज्यांना आला नाही त्यांना लेट येईल, काही जणांना जो रिझल्ट आला त्यांना थांबणार तिथं. का तर तुम्ही फक्त वजन बघताय, तुम्ही healthy लाईफस्टाईल बघत नाही. काही कन्फ्यूज होऊ नका, सुरुवात फक्त करा. सुरुवात ही जर आपल्याला एखादं मोठं शिखर गाठायचं असेल तर सुरुवात एक पाऊल टाकण्यापासून करावी लागते. तसं तुम्ही व्यायामाचं एक पाऊल टाकायला चालू करा. बऱ्याच वेळा काय होतंय की सगळीकडे म्हणलं जातं वीस टक्केच व्यायाम, ऐंशी टक्के आहार. मी उलटं करायला म्हणतोय, मी मी म्हणतोय म्हणूनच चालू करा. ऐंशी टक्के व्यायाम, वीस टक्के आहार. अहो जे खातोय त्याच काय ब बर्न होत नाही. आणि जी सांगणारी माणसं आहेत बघा, वीस टक्के व्यायाम आणि ऐंशी टक्के आहार, आणि ही डबच्या डबं तुम्हाला देतात, आणखीन पिट्टा पाडतात, घाम पाडून घेतात व्यायाम. अरे काय आहे, वीस टक्केच व्यायाम आहे ना, मग आणखी कशाला घाम पाडताय? साधं गणित आहे. कृपा करून कोणतंही औषध घेत बसू नका. मरेपर्यंत औषध खाणार असाल तर शंभर टक्के घ्या. शरीराला लागतं प्रोटीन आणि फायबर, ह्या दोन गोष्टीचा बॅलन्स समजला की तुम्हाला चांगला रिझल्ट येतोय. ह्या दोन गोष्टी समजायला थोडा वेळ जाईल, कारण ते सायन्समधले शब्द वापरताना थोडंसं होतं. तर मी सांगत असतोय काय खायचं, काय नाही खायचं, कसं खायचं, किती खायचं. थोड्या थोड्या क्लिप असतात. पहिल्यांदा जे कोण video बघतंय, व्यायाम चालू आहे का, व्यायाम करत करत नुसतं ऐकायचं नाही. जे पहिल्यांदा कोण बघत असेल त्यांना कन्फ्यूज होईल, हे काहीतरी वेगळं सांगतंय, काहीतरी थोटा आणलाय. पहिले video बघा, सुरुवातीपासून मी काय सांगत आलोय, लोकांना फरक पडायला लागलेला आहे. मी कुणालाही म्हटलेलं नाही की तुम्ही video करून इथं टाका तुमची माहिती, म्हणजे तुम्हाला काय आला रिझल्ट, कुणालाही म्हणत पण नाही. फोन येतात काही जणांचे, चांगलं वाटलं, एवढं वजन कमी झालं, हे झालंय, हलकं वाटायला लागलंय, व्यायाम आम्ही कधीच करत नव्हतो. त्यांना म्हणत नाही तुम्ही सोशल मीडियावर तिथे ते करा, आपल्याला जाहिरात नाही करायची. एका जरी लोकांच्यात फरक पडला, ती दुवा मिळाली, बास झालं. माझ्याकडं मला जे अनुभव आलेत इतक्या वर्षाचे येतात, ते फक्त मी शेअर करतोय आणि सांगतोय. माझ्याकडे पुस्तकं भरपूर आहेत, इंग्लिशमधले आहेत, मला इंग्लिश जमत नाही. मी काय म्हणतोय बघा, मला इंग्लिश जमत नाही पण डोकं लय भारी वापरतो, ट्रान्सलेट करून घेतो. Marathi पुस्तकं आहेतच, पण त्यात मग सांगतो, कारण एखादा भातदार येतो काहीतरी विचारतो ना, सगळी उत्तरं पाहिजेत.
मग त्यावेळेस मोबाईलचा चांगला वापर करून घेतो मी. लगेच ट्रान्सलेट, शंका आली की तिथं ट्रान्सलेटमध्ये टाकलंच बघा, फोटो काढून बघितलं काय काय म्हणतंय. त्यामुळे कुणाला शंका आली की मी सरळ बिंदास छाती ठोकून सांगत असतो काय पाहिजे, हा चल. मग आता सगळा वर्ग आमच्या ज्या माता भगिनी आहेत, आमचे जे बंधू आहेत, सगळा वर्ग हा शिकलेलाच, म्हणजे त्याच आपल्या विषयात आपण माहीर झालो म्हणून त्यांना पण सगळं शिकायची गरज नाही ना, त्यांना ती भाषा आलीच पाहिजे असं नाही. दम भरत असेल तर थांबा बरं का, नॉर्मल नॉर्मल नॉर्मल, फक्त पॉझिटिव्ह एनर्जेटिक पाहिजे, फुल पॉझिटिव्ह उठल्यापासून सुरुवात पाहिजे. मला आज देवानं माझ्यासाठी लय चांगला दिवस दिला हे तर सुरुवात करायची. देवाचं, ब्रह्मांडाचं, जे काही निसर्गाचं तुम्ही जे मानताय त्याला आभार मानायचं आणि दिवसाची सुरुवात पॉझिटिव्ह एनर्जेटिक करायची, एकदम हॅप्पी राहायचं, healthy राहायचं आहे. वजन हा डोक्यात कन्सेप्टच काढून टाकायचा, एनर्जेटिक राहायचं. कुठलं वजन काय काय करत नाही वजन बिजन. तुमच्या अगोदर वजन आलं, तुम्ही आला आणि पुन्हा वजन वाढलंय, त्यामुळं अगोदर आपला जन्म आणि पुन्हा वजनाचा जन्म झालाय, लक्षात ठेवा. वाढलंय कुणी पुन्हा वाढलंय, आपण वाढत गेल्यानंतर आपण नसतो तर ते वजन आलं असतं का? मग त्याला आपणच कमी करायचं, भ्यायचं काय काम आहे, सुट्टी द्यायची नाही. हे फक्त जरा भीती घातल्या लोकांनी, वजन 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 म्हणजे काय, हालचाल करा की काय आहे तेव्हा. एखादा दगड जरी रोज ठोक मारला तरी तो फुटणार आहे. वजनाचं काय आहे, किती पण कडक असू द्या दगड, त्याला रोज हातोड मारत बसलं की त्याला हळूहळू हळूहळू त्याची झीज होणार आहे, फुटणार राहायचं. मग वजन काय आहे, तेव्हा व्यायामाचा वजन कमी करणे म्हणजे व्यायाम. हा डाय diet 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 केल्यामुळं डोक्यात कन्फ्यूज झालंय, लय मोठा विषय झालाय. diet मी diet करणार नाही. अरे diet म्हणजे काय, खायचंच आहे, हा Marathi शब्द वापरा. बाकी काही पण वाटलं शंका कमेंटमध्ये विचारा. आता पहिलं म्हणत नव्हतं असं, कमेंटमध्ये का विचारा. दहा मिनिटं झालेली आहेत आपली, थांबवतो आपण. दहा कमेंटमध्ये सांगण्याचं कारण काय आहे, तर कमेंटमध्ये इतर लोकांनाही मला त्याच्यावरती पर्याय देता येतो, त्याच्यावरती video बनवता येतो, त्यामुळे बाकीच्यांच्या पण शंका निरसन होतात. बाक पाठीमाग पाय खेचा स्ट्रेचिंगसाठी दोन दोन तीन तीन वेळा करा. बाकी व्यायामात सांगितलं तेवढा फरक पडा, खाण्यात सांगतो ते खावा, गडबड करू नका, फक्त तेलकट कमीत कमी करा, बंदच करा म्हणत नाही. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा, लहान लहान video टाकतो ते पण बघा. धन्यवाद.